हॅलो नमस्कार, Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर मस्त अशी नवीन रेसिपी आणलेली आहे. तर ही रेसिपी आहे ना तुम्ही सकाळी नाश्त्यासाठी किंवा दुपारी चार वाजता आहे ना नाश्त्यासाठी करू शकता. अगदी सुंदर आहे आणि पौष्टिक आणि झटपट होणारी. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे ना पोहे घेतलेले आहेत पाहू शकता आणि अंडी घेतलेले आहेत. तर मस्त असं पोहे आणि अंडी वापरून आहे ना छान असा नाश्ता बनवणार आहे. तर अंडी आहेत ना आपण फोडून घेणार आहे, बघू शकता मस्त असे इथे मी तीन अंड्याचा वापर केलेला आहे. आणि पोहे आपले आहेत ना तसेच आहेत, धुतलेले नाही आहेत पोहे. हे बघा आपल्याला आहेत ना पोहे आणि अंडी आता आहेत ना छान असं मिक्स करून घ्यायचे. पोहे आपले अंड्यामध्ये छान असे आहेत ना मुरवून घ्यायचे आहेत. छान असं मिक्स करूयात आणि छान असं हे मुरण्यासाठी ठेवूयात एका साईडला. पोहे छान मऊ असे मुरून घ्यायचे. आता हे बघा पोहे आहेत ना मस्त असे मऊ असे छान मुरलेले आहेत. तर आता ह्याच्यासाठी आहे ना मी एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, कोबी घेतलेला आहे बारीक चिरलेला, कोथिंबीर आणि बेसन पीठ घेतलेलं आहे एक छोटी वाटी. आता आपण कांदा टाकूयात, कोबी, कोथिंबीर, आता हळद टाकायची. किती तिखट हवे तेवढा आपला कांदा लसूण मसाला टाकायचा आणि छान कलर येण्यासाठी आहे ना मिरची पावडर टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचं आणि एक वाटी जे बेसन पीठ घेतलेलं आहे ना ते बेसन पीठ टाकायचं आणि छान असं हे मिक्स करून घ्यायचं. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. छान असं हे एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. खूप सुंदर खमंग आणि कुरकुरीत असं आपला आहे ना हा नाश्ता होतो. बघू शकता व्यवस्थित असं हे आहे ना मिक्स झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आता आहे ना ह्याचे आपल्याला छोटे छोटे ना बॉल करून घ्यायचे आहेत. तर थोडासा तेलाचा हात घ्यायचा म्हणजे हाताला आपल्याला हे मिश्रण चिकटणार नाही आणि तुमच्या आवडीने किती छोटे मोठे करायचे आहेत बॉल्स तेवढे करून घ्यायचे. मी हे बघा ह्या पद्धतीने अगदी सहज, फक्त आहे ना हे बॉल बनवताना ना जास्त असे घट्ट दाबून नाही करायचे, अगदी हलक्या हाताने ना हे करून घ्यायचं आपल्याला. आणि एकसारखे असे आहेत ना सगळे बॉल्स मी बनवून घेणार आहे. पाहू शकता तुम्हाला दाखवते अजून एक बनवताना.
मस्त पोहेही आपले छान असे मुरलेले आहेत. थोडासा तेलाचा हात घ्यायचा म्हणजे हात हाताला आपल्याला जास्त चिकट होणार नाही. आणि हलक्या हाताने छान असे सगळे एकसारखे बॉल्स आपण आहे ना तयार करून घेतलेले आहेत, पाहू शकता. बघू शकता मस्त असे बॉल्स आपले तयार झालेले आहेत. आता एका साईडला आहे ना कढईमध्ये तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. तेल जास्तही गरम नाही करायचं किंवा जास्त थंडही नाही पाहिजे, एकदम मीडियम असं गरम करायचं. आणि त्याच्यामध्ये आपण आहे ना एक एक बॉल्स आहे ना आपलं सोडून घेऊयात. मस्त असे बॉल्स आपले ना सोडून घेतलेले आहेत. आणि चमचने ना छान असं हे हलवून घेऊयात. पाहू शकता कलर खूप सुंदर असा येत चाललेला आहे. आणि मीडियम गॅसवरती छान असे आपले हे बॉल्स आहेत ना आपण तळून घ्यायचे आहेत. छान असा गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. खूप सुंदर लागतात. आणि ह्याच्यामध्ये आपण कोबी वापरलेला आहे, कांदा, कोथिंबीर, अंड वापरलेलं आहे, पोहे वापरला आहे, त्याच्यामुळे पौष्टिक आणि हेल्दीच आहे, पोटभरीच असा आणि नवीन काहीतरी, त्याच्यामुळे लहान मुलेही आवडीने खातात. तर ह्याच पद्धतीने ना मी जे राहिलेले बॉल्स आहेत ना ते तळून घेणार आहे. अगदी नवीन रेसिपी आहे आणि खायला ना खूप सुंदर अशी लागते, तर नक्की करून बघा. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ह्या पद्धतीने ना पोह्यामध्ये अंड टाकून ना मस्त असा तुम्हीही क्रिस्पी असा नाश्ता बनवा. बघू शकता तुम्ही मस्त असे आपले बॉल्स आहे ना झालेले आहे. तुम्हाला एक दाखवतेही, अगदी वरून असा कुरकुरीत आणि आतमध्ये ना मस्त असा जाळीदार मऊ लुसलुशीत असा झालेला आहे, पाहू शकता. आणि खायला आहे ना खूप सुंदर असा लागतो. तर तुम्हीही नक्की ह्या पद्धतीने ना छान असे हे बॉल्स करून बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.